800 देतस? बघ आता तुझ्यासाठी 800 दिलं बघ.
दोन घेल.
हे बघा, हे कोलबे घेतलेले आहेत आपण 500. मिक्स मासा आहेत, चिंबोरी, कोलब्या आणि
मोरे हन वाडगा बघ. 200 देतस. 150 नेटी नवरे शिंगाले. नवरे कसे मोरे बघ.
चिंबोरीची साईज बघा, मस्त साईज आहे आणि भरलेलं आहे, वजन आहे चिंबोरा. हे बघा, हे बघा मित्रांनो, छोटा चिंबोराला आपण सोडलेलं आहे टाकीमध्ये. हा बघा. चला मित्रांनो, मेजवानी आपली रेडी आहे. कोलंबीचा रस्सा आणि तो चिंबोऱ्याचा कालवण. जरा जेवायला सुरुवात करू. एक नंबर झालेल्या कालवण असं दिसतंय. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलोय मोऱ्याला मच्छी घेण्यासाठी. तर चला बघूया काय काय मच्छी भेटते आपल्याला.
कोलबी आज 1100 किलो.
हे बघा मित्रांनो, कोलबे अशी मच्छी मिक्स असते. ही सगळी आपल्याला साफ करून म्हणजे वाटे बनवतात त्याचे सेपरेट सेपरेट. बघा, हे ज्या होड्या चालल्या त्यांना बोलतात बोटले. ह्याच्यामध्ये इथे बघा, इथे मच्छी आणून अशी, हे बघा, अशी पूर्ण मिक्स मच्छी असते.
हे कशाला बघ ये ना खरबे आण, खरबे खरबे आणि येऊ नाही. यो घे ना, यो घे मावरा भेरी मस्त आहे. पाहिजे असेल तर. बघ कसा मावरा आहे बघ. तू बोल, चल तू बोल. हे बघ चांगला आहे मावरा, मिक्स मावरा कोणती कोणती.
हे बघा, कोलबी मिक्स मच्छी आहे.
हा 800 देतस? बघ आता तुझ्यासाठी 800 दिलं बघ, पाहिजे असेल तर.
हे बघा, इथं पण असे साफ करतात. पक्षी बघा कसला आलेत मच्छीवरती, मच्छी खायला पक्षी आलेत. आणि हे बघा, हे ह्याला बोलतात बोटला. ह्याच्यामध्ये मच्छी पकडून घेतात आणि मग इकडे असं रिचवतात. हे मला वाटते आले आहेत मच्छी घेऊन. चला बघूया काय आहे का. बघा, हे बोटला आलेले आहेत आणि इथे मच्छी बघा, इथं पण मच्छी साफ करतात या साईडला आणि अर्धी मच्छी वरती साफ करतात.
500 ना?
हे बघा, हे कोलब्या घेतलेल्या आहेत आपण, 500ला घेतलेल्या. बघा, हे बाकीचे पण आहेत पुन्हा मिक्स मासे आहेत, चिंबोरी, कोलब्या आणि
दोन बी घे बोलतोय ना, दोन बी घे.
त्याचे किती मावशी?
कोणाचा?
याचे किती?
हे बोलतोय 250 दे. 200 देतस.
नाही, 150 देतो घे.
150 नेते नवरे शिंगाले.
हा, मग काय?
नवरे कसे मोरे बघ.
चिंबोरी आहेत आणि हे शिंगाले आहेत. या कुठच्या कोलब्या आहेत? याला काय बोलतात?
मस्त आहे घे.
नाही नाही.
सोलून खोलावा. त्या ताबडतोब नेलं ना.
घे 300 देते, घे तीन.
एकदम ताजी मच्छी आहे आता.
हे दे
नाही, बस झाली.
50 द्या मला, बस झाले. एकटाच खाणार आहे तो.
एकटाच खायला आहे.
फ्रीजमध्ये राहतोय ना, परत भेटणार नाही. 50 द्या मला.
कोणाचं मोरे एवढे 150 कसे?
मग काय, बरोबर आहे.
घ्या घ्या, बरोबर आहे.
बरोबर आहे तो. राहू दे, द्या द्या. नाही द्या. द्या हो, बरोबर.
इचरी पण आहे याच्यामध्ये, हिला इचरी बोलतात.
दोन द्या परत घेऊन मच्छीला.
ओके, अशा प्रकारे आपला पोता भरलेला आहे. चला जायचं आता. हे बघा, मस्त भेटलेली मच्छी. कितीची टोटल?
650.
650. हे बघा, इकडे पण आहेत भरपूर मच्छी अजून. ही साफ करताना अजून वाटे लावतात याचे. तर डायरेक्ट मच्छी घेतली तर ते अजून स्वस्त पडते. जर वाटे लावले तर ते साफ करून मग जास्त होतं. हे बघा, इथं पण आहेत कोलब्या वगैरे.
इचरे आहेत आणि
शंभरची चालली.
कुठले ते शिंगाले वगैरे मिक्स आहे. हा.
लय भारी असते, चवीला ताबडतोब लय भारी लागते.
चला साईड. हे बघा, अशी मिक्स आहे मच्छी, हे कोलब्या वगैरे आहेत बघा. ही आहे मोरा जेटी. सनसेट झालेला आहे आपला. आणि या साईडला जर तुम्ही बघाल तर हे बघा, JNPTचे पोर्ट वगैरे सगळे या साईडला, JNPT पूर्ण या साईडला आहे. हे बघा, हा JNPTचा पोर्ट. हे बघा, एवढा मोठा टोप आपला टब भरलाय पूर्ण त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, हे बघा, ही मच्छी आपण आणलेली आहे. या आपल्या कोलंबी आहे, मस्त साईज आहे बघा. आणि हे चिंबोरी आहेत, चिंबोरी आहेत, हे इचरे आहेत. आणि हे बघा, ही वाकटी आहे ताजी. हे बघा, चिंबोरीची साईज बघा, कसली मस्त साईज आहे आणि भरलेलं आहे, वजन आहे चिंबोरा. हे बघा, आणि हिला बोलतात इचरी. हे बघा, ही इचरी आहे, ही उकडून वगैरे आपण बनवू शकतो, चांगली चवीला एकदम मस्त लागते. हे बघा, साईज एकदम मोठी आणि जिवंत आहेत, एकदम ताजी मच्छी आहे. आणि आपला हे बघा, हे पण चिंबोरी आहे. हे बघा, आणि याला बोलतात कावेरी. हे बघा, साईज बघा कसली मोठी आहे.
पाणी ते पिशवी धुवायची, पाणी फेकशील तर पाणी खेचायला लागेल परत.
मित्रांनो, छोटा एक चिंबोरा भेटलेला आहे. आता याला आपण आपल्या टाकीत सोडूया. चला, हे बघा मित्रांनो, छोटा चिंबोऱ्याला आपण सोडलेला आहे टाकीमध्ये. हा बघा. आता मित्रांनो, मच्छी तर तुम्ही बघितली, आता त्याची कालवण रेसिपी बनवून मी तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, हे बघा, मच्छी साफ करून ठेवली. आपला चिंबोरा रेडी आहे साफ करून. आपल्या कोलंबी निवडलेल्या, कोलब्या निवडलेल्या आहेत. आणि हे बघा, हे फ्रायचं आयटम, ह्याच्यामध्ये इचरे आहेत, आपला मांदेला आहे आणि वाकटे आहेत, ताज्या वाकट्या. तर चला, रेसिपी करायला घेऊया. दोन आयटम बनवणार आहोत आज. एक आहे आपला फ्राय मच्छी, ही फ्राय मच्छी करणार आणि इकडे आपला डायरेक्ट मिक्स सी फूडचा कालवण. तर चला सुरू करूया. आता हे मस्त तेल तापलेलं आहे. हे आपण मच्छी कालवून घेतले. आता हे आता ॲड करत आहोत. हे बघा, इचरी मसाला फ्राय बला. मांदेला.
मस्तपैकी सगळे आपण मच्छी इथे लावून ठेवले. तर चला याला वाफेवर शिजवूया झाकण ठेवून. मित्रांनो, मच्छीवरती मस्त आहे बघा झाकण ठेवून आपण शिजवत ठेवले फ्राय. आता इकडे आपण कालवणाची तयारी करूया. तर चला, तेल चांगला तापलेला दिसतो. आता ह्याच्यात आपण ॲड करणार आपला लसूण ठेचलेलं. बघा, कसला मस्त तापलाय तेल. आता ह्याच्यात आपण लगेच ॲड करणार आपला मसाले. गॅस थोडा कमी करून घेऊया. ह्याच्यात आपलं सर्वात पहिला जाणार हिंग, चिमूटभर हिंग, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच धना जिरा, अर्धा चम्मच गरम मसाला आणि पाऊण चम्मच मसाला. तर चला आता सगळी फोडणी मस्त मिक्स करून घेऊया. आणि याच रेसिपीमध्ये जर सगळ्या प्रकारची मच्छी आली आणि याला जर पूर्ण सुकवलं ना तर ह्याला बोलतात उकड, आगरी कोळी पद्धतीची उकड मच्छीची. चला आता मस्त फोडणी तयार आहे. तर ह्याच्यामध्ये आपली प्रॉन्स कोलंबी ॲड करूया आणि मस्त मिक्स करून घेतली की आपण हा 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 काय सुगंध आलाय, एक नंबर वास आलाय. ह्याच्यात हे बघा आपल्याला लगेच चिंबोरी ॲड करूया मस्त पद्धतशीर. त्याला मिक्स करून घेऊया मस्त. ह्याच्यामध्ये बघा हा लोद्या, ह्याला लोद्या बोलतात. हा एकदम नरम नरम आहे. लोद्या खायला एक नंबर लागतो. चला एक कालवून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. तर चिंबोऱ्यांच्या नांग्यांचा आपण मस्त मिक्सरला लावून पाणी करून घेतलेलं आहे. आता हा पाणी गाळून आपण त्याच्यात ॲड करणार रश्श्यासाठी. साधा पाणी नाही त्याच्यात टाकायचा, हाच पाणी टाकायचा. बघा असा पाणी आपल्याला नितरून घ्यायचा आहे, गाळायचा नाही त्याला. बघा कालवण आपला मस्त, गॅस फास्ट करूया, उकळ घेऊया. हे बघा हा असाच त्याचा राहिलेला हे असतो. असा आपला रस्सा मस्त एकदम रस्स्याला चव येणार. आपण त्याच्यात पाणी नाही ॲड केलं पूर्ण, म्हणजे जो हे करताना वाटण करताना त्याच्यात पाणी आपण ॲड केले. तर चला आता ह्याला मस्त उकळी येऊ द्या. आपण नितरून घेतलेलं त्याच्यामध्ये परत एकदा आपण थोडा पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आणि परत ते नितळून घ्यायचं आहे.
आहा, पद्धतशीर. हा बघा, हा तो लोद्या जो मी बोललो होतो तुम्हाला. हा बघा, असा नरम नरम लागतो एकदम, त्याला बोलतात लोद्या चिंबोरा. तर बघा शिंगरा, बघा शिंगराची साईज बघा कसं आहे. आणि हा बघा आपला मेन मोठा चिंबोरा, अर्धा किलोचा तरी आहे. चला ह्याला उकळी घेतो मस्त आणि मग कालवण रेडी झाल्यावरती तुम्हाला भेटतो. मित्रांनो सगळा टाकून झाला, मीठ टाकायचा राहिलाय. हे बघा मीठ आपण चवीनुसार याच्यात ॲड करूया आणि आता याला उकळ येऊ द्या. हे बघा तोपर्यंत आपली फ्राय मच्छी मस्त एक साईडने आता पलटी करून घेऊया. आणि बघा मच्छी आता मस्त आपण पलटी करून घेऊया. हा हा हा, काय मस्त वास आला एकदम पद्धतशीर. मित्रांनो एक हातात मस्त, एक हाताने पलट आणि एक हाताने कॅमेरा धरतो, त्याच्यामुळे व्ह्यू तुम्हाला चांगला एवढा येत नसेल, मी समजू शकतो, पण आता काय पर्याय नाही का, तुम्हाला बघायलाच लागेल. हा हा हा, हे इचऱ्या फ्राय आपण पहिल्यांदा केल्या, या आपण डायरेक्ट कालवणात टाकतो, डायरेक्ट मिक्स कालवणमध्ये. आणि ज्या फ्राय पहिल्यांदा केल्या, चला फ्रायचा पण टेस्ट बघूया आपण कशी लागते इचरी. इचऱ्यांना तुमच्या इकडे काय असं वेगळा बोलत असतील तर नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगा, कारण काहीतरी 2-3 नावं ऐकलेली मी वेगवेगळे काय काय बोलतात, तर तुमच्याकडे काय बोलत असतील ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला कालवण बघा कसा रेडी झालेला आहे एकदम मस्तपैकी, आणि आपला फ्राय पण रेडी झालेला आहे. तर चला जेवायला ताट वाढूया. चला मित्रांनो मेजवानी आपली रेडी आहे. हे बघा मस्त कोलंबीचा रस्सा आणि तो चिंबोऱ्याचा कालवण. हा बघा साईज बघा चिंबोऱ्याची कसली मस्त आहे. हा बघा हा लोध्या चिंबोरा, हे इचरी आणि वाकट्या आणि मांदेली. हे बघा ही मच्छी दुसरी आहे. तर चला जेवायला सुरुवात करू. एक नंबर झालेल्या कालवण असं दिसतंय, तर चला टेस्ट करून बघूया. तर चला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा जर नवीन नवीन व्हिडिओज बघायचे असतील तर कमेंटमध्ये सांगा. तर मग अशा प्रकारचे आपण नवीन व्हिडिओ करंजाला किंवा करंजा जेटी आणि अजून एक दुसरा स्पॉट आहे तिकडे पण आपण जाऊन ट्राय करू शकतो. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या, येतो.